नमस्कार, आज आपण सोलापूरमधून आहोत. अ, कुलकर्णी सर आहे. आता आपण यांची शुगर चेक करणार आहोत. याच्यानंतर आपलं जे लोशन आहे ते लोशन पण त्यांच्या हाताला आपण अ, देणार आहोत. परत हात रब करायला लावणार आहे. असं चाळीस मिनिटांनी परत त्यांची शुगर पण चेक करणार आहोत. आता पहिलं रिडिंग आपण घेतोय. आता पहिलं जे रिडिंग आहे ते तीनशे तेरा आहे त्यांचं. त्यानंतर आपलं जे शुगर लोशन आहे ते त्यांच्या हातावरती आपण स्प्रे करणार आहोत आणि हात रब करायला लावणार आहोत. परत आपण नमस्कार, आज कुलकर्णी सरांची आपण पहिल्यांदा शुगर चेक केली होती, ती तीनशे तेरा शुगर होती. त्याच्यानंतर आपला जो Richway सोल्युशनचा जो स्प्रे आहे तो स्प्रे आपण त्यांच्या हातावरती दिला आणि तीनदा त्यांना हात रब करायला लावले. त्यानंतर आपल्या स्प्रेचा रिझल्ट आहे, त्यांची चाळीस मिनिटात तीनशे तेराची शुगर दोनशे अठ्याहत्तर झालेली आहे. हे जर चाळीस मिनिटात एवढा रिझल्ट देत असेल तर यांनी कंटिन्यू तीन महिने जर वापरलं तर शंभर टक्के यांच्या बेटासेल ऍक्टिव्ह होणार आहे, बॉडीत इन्सुलिन बनणार आहे, वरतून गोळी घेण्याची गरज नाहीये. असा लाईव्ह रिझल्ट आपण आज सोलापूरमधून हा घेतलेला आहे. Okay, thank you.